साहेब यांच्या शुभ हस्ते कोल्हापूरचा सेंद्रिय गुळ आपण पंतप्रधान साहेबांना प्रदान करतोय. यानंतर सन्माननीय खासदार धैर्यशीलजी माने यांच्या वतीनं संत श्रेष्ठ गुरु बाळू मामांची मूर्ती, लाखोंच्या श्रद्धेने इथं बाळू मामांचे भक्त उपस्थित आहेत. या भक्तांच्या साक्षीनं पंतप्रधान साहेबांना संपूर्ण कोल्हापूरवासियांच्या वतीनं संत गुरु बाळू मामांची मूर्ती या ठिकाणी प्रदान करण्यात येते. पण त्याच्या आधी या निमित्तानं सन्मान्य खासदार धनंजयजी महाडिक साहेब महालक्ष्मीची अतिशय देखणी अशी मूर्ती आपण इथं देतोय. या करवीर नगरीमध्ये सन्मान्य खासदार महाडिक साहेबांच्या शुभ हस्ते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वागत या ठिकाणी झालंय. मी सगळ्या मान्यवरांचं स्वागत करतेय आणि सर्वांना पुन्हा एकदा स्थानापन्न होण्यासाठी विनंती करतेय. आणि यानंतर मी या ठिकाणी आमंत्रित करतेय ज्यांनी खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या विचारांचा वसा आणि वारसा अखंडपणे पुढे घेऊन जाताना हिंदुत्वाचा पुरस्कार केला असे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांना मी विनंती करते त्यांनी या विराट आणि ऐतिहासिक सभेला संबोधित करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की. तिथे जे कोपऱ्यात जास्त उभे आहेत लोक, पोलिसांनी त्यांना जरा इकडे सोडले तर हजारो लोक बाहेर उभे आहेत, हजारो लोक थोडे या इकडच्या साईडला सोडा. अयोध्यापती प्रभू रामचंद्र की जय. श्रीराम. करवीर वासिनी अंबाबाईला त्रिवार वंदन. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. करवीर संस्थापिका ताराराणी साहेब यांना वंदन आणि बाळू मामांना देखील वंदन. राजर्षी शाहू महाराजांना वंदन वंदन आणि या देशाचे लोकप्रिय महाराजांना वंदन, यशस्वी आणि फक्त देशात नाही तर जगभरामध्ये पहिल्या नंबरचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मी करवीर नगरीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आणि जीवाला जीव देणाऱ्या कोल्हापूरकर वासियांना माझा रामराम करतो, नमस्कार करतो.
आणि मोदीजींचं या पावन धर्तीवर मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आपल्याला या ठिकाणी सभेची वेळ दिली. खरं म्हणजे महायुतीवर आणि आदरणीय मोदीजींवर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रचंड असा जनसागर लोटलेला आहे आणि यामुळे आपले महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे जिंकल्या जमायत ना. धनुष्यबाण आला आणि पंजा कायमचा गेला. इथली जनता 7 तारखेला धनुष्यबाणाच्या खटक्यावर बोट ठेवेल आणि विरोधकांचा टांगा गरीब, कष्टकरी, शेतकरी, महिला, वंचित समाजातल्या प्रत्येक घटकाच्या सर्वांगीण विकासाला आणि म्हणून मोदीजींच्या प्रत्येक श्वासात विकास आणि प्रगतीचा ध्यास आहे. विकासाबरोबर ते देशाचा वारसाही जपत आहेत आणि म्हणून आपण काय म्हणतो, मोदी है तो सब मुमकिन है. आणि म्हणून या देशामध्ये गॅरंटी कुणाची चालते? बाकी गॅरंटी फेल झाल्या, फक्त एकच गॅरंटी चालू आहे आणि मोदी गॅरंटी. या देशाला जगामध्ये सन्मान मिळवून देण्याची गॅरंटी, शेतकरी महिलांना सक्षम करण्याची गॅरंटी, बहुजनांच्या विकासाची गॅरंटी आणि तरुणांच्या स्वप्नपूर्तीची गॅरंटी. या गॅरंटीच्या आड येणाऱ्यांचं काय होईल? काटा किर्र झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काँग्रेसचं काय चाललंय? येड्याची जत्रा आणि पेड्याचा पाऊस.
पडू द्या त्यांचा. मोदींकडे नुसते आश्वासनाचे पेढे नाही, त्यांच्याकडे गॅरंटी आहे. आणि म्हणून येड पेरलं आणि कुळ उगवलं अशी राहुल गांधींची अवस्था आहे. आणि म्हणून त्यामुळे त्यांच्या नादाला खूळ बी लागत नाही. आणि म्हणून आपण कोल्हापुरामध्ये येत असताना फक्त लोकांकडे मतं मागायला जातो का? तर नाही. संकट येऊ द्या, वादळ येऊ द्या, आपत्ती येऊ द्या, महापूर येऊ द्या, त्यावेळेस मग महालक्ष्मी एक्सप्रेस पुरात अडकली असेल तेव्हाचा प्रसंग असू द्या, आपण सगळेजण जीव धोक्यात घालून या ठिकाणी कोल्हापूरकरांना मदत करण्याचं काम करत असतो आणि केलंय. जीव धोक्यात घालून आठवतंय या ठिकाणी इथे सगळेजण आपल्या व्यासपीठावर आहे. 12 दिवस या पुरातल्या सर्वसामान्य लोकांना आपण मदत करत होतो. आणि एक गर्भवती आदरणीय मोदीजी रात्री गर्भ सत्ता ही भगवान है और भ्रष्टाचारी उनका धर्म है. विरोधी दल हर रोज मोदी जी को टारगेट कर रहा है, पर देश की जनता देख रही है, देश देख रहा है. एक मोदी सबको भारी पड़ रहा है, पूरे देश ने देखा है.
आणि म्हणून कोल्हापूरची जनता, या महाराष्ट्रातली जनता मोदीजींच्या सोबत आहे. तुम्ही जेवढ्या शिव्या द्याल, आरोप.